हो.
110. मग काहीतरी 8.
काय फरक आहे बघा.
136 होती मगाशी, आता 110 आहे, 110.
हां. किती वेळाची सर ट्रीटमेंट घेतली तुम्ही?
1 आवर, एक तास.
हां, एक तासाची, ती पण ब्रेकमध्ये घेतली?
हो, तीन ब्रेकमध्ये घेतलं.
बरोबर. जेवण केलं होतं तुम्ही?
नाही.
नव्हतं केलं. आणि आता तुमचं वय आणि तुमचं नाव सांगा.
माझं वय 58 इयर्स.
हां.
नाव ज्ञानोबा जयवंतराव कोळपे.
आणि तुम्ही काय करता प्रोफेशन?
प्रोफेशन मी बँकेमध्ये आहे.
बरं, ओके सर. एवढ्या कमी वेळामधला हा रिझल्ट, तुम्हाला किती दिवसापासून शुगर आहे?
मला जवळजवळ 2005पासून शुगर आहे.
5पासून. अर्ध्या तासाच्या कुठल्याही औषधाविना घेतलेल्या ट्रीटमेंटमध्ये असा रिझल्ट तुम्ही पाहिला होता का?
नाही नाही, फर्स्ट टाईमच पाहतो.
काय सांगाल तुम्ही?
काहीतरी म्हणजे आकलनाच्या पलीकडं आहे काहीतरी, म्हणजे फारच असा उत्तम रिझल्ट मिळालेला हा पहिला. दुसऱ्या ट्रीटमेंट, दुसऱ्या सेशनमध्ये परत परत पाहणारच आहोत आपण.
हो.
परंतु सकाळी गोळ्या खाल्लेल्या होत्या मी, दिवसभर काम केलं, किती पण बसून काम आहे माझं.
हां. हां.
माझं असं काही म्हणजे कष्टाचं काम काहीच नाही आहे, एका जागेवरती बसून काम आहे.
हो. बरोबर. येस.
त्याच्यामुळं दुपारचं जरी जेवण केलं तरी डायजेस्ट होत नाही प्रॉपर आणि त्याच्यामुळं माझी साखर कमी होत नाही.
हो. बरोबर आहे.
आणि आता फक्त त्या मशीनवरती बसल्यामुळं मला 136 आणि 110 म्हणजे 26चा डिफरन्स आला. 26 म्हणजे वॉकिंग करून सुद्धा तेवढी साखर कमी होत नाही. मी 4-4, 5-5 किलोमीटर वॉकिंग करतो सकाळची.
ट्रीटमेंट घ्यायला आवडेल तुम्हाला?
आवडेल ना, शुअर शॉट आवडेल.
आणि तुम्ही काय सांगाल इतरांसाठी संदेश की ही?
की तुम्ही एकदा टेस्ट करून पहाच,
येस.
अनुभवाशिवाय नाही काहीच.
हीच मशीन आता डॉक्टर घेऊन बसले होते, साहेब घेऊन बसले होते आणि त्यांनी ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्यांच्या हातातलं युनिट आत्ता सांगताय की बाबा काय रिझल्ट आहे. रोज त्यांच्याकडे युनिट ते स्वतः चेक करतात, स्वतः बघतात आणि आत्ताचा रिझल्ट त्यांना कितीनी कमी झाली टोटल आता आपली?
26नी.
26नी कमी झाली अवघ्या एक तासाच्या सेशनमध्ये.
एका तासाच्या सेशनमध्ये. हो,
जर आपण रोज अशा प्रकारची ट्रीटमेंट घेतली तर सर तुमच्या गोळ्या कमी कमी होतील, नंतर नक्कीच बंद होतील.
बंद.
अगदी तुम्ही गोड प्रसाद असू द्या, वरण भाताबरोबर शिकरण खावा किंवा आमरस खावा गुलाबजामसहित, तुमचा रिपोर्ट चांगला आलेला असेल. जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी तुम्ही निरोगी राहावं हीच आमच्या शुभेच्छा सर.
धन्यवाद. Thank you, thank you sir.